जळगावातील जैन इरिगेशन सिस्टीम व सामाजिक वनीकरण विभाग जळगाव, हरीत सेना, म्हाडा कॉलनी, निमखेडी रोड परिसर, संत सावता नगर परिसर, चंदु अण्णानगर, कांताई नेत्रालय, चेतना व्यसनमुक्ती केंद्र, शिवम नगर मित्र मंडळ यांच्या सौजन्याने वनमहोत्सव कार्यक्रमाअंतर्गत वेस्टर्न रेल्वे सुरत रेल्वे गेट क्रॉसिंग समोरून निमखेडी रोडने एक हजारहून अधिक निंब, वड, पिंपळ, करंज, बहुळा, कदम, चिंच, जांभूळ यासह स्थानिक मातीत वाढणारी झाडांच्या रोपांची लागवड करण्यात आली. मालधक्क्यावरील हमाल बंधूंनीही वृक्षारोपणात सहभाग घेत सावलीसाठी झाडे लावली.
आमची अशी इच्छा आहे की बाजारात जाताना किंवा मुलांना शाळेत पाठवताना एक पाण्याची बाटली बरोबर द्यायची.
आम्ही हा जो लोकसहभागातून एक लोक चळवळ निर्माण करून वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला आणि माननीय नाईक साहेबांनी त्याला म्हणजे मान्यता देऊन आम्ही तात्काळ हा उपक्रम दोनच दिवसामध्ये आम्ही सर्व म्हणजे खड्डे खोदकामाचे कामं, रोपांचे कामं, हे कामं सगळे सहकार्याने होतात. हा हे एकमेकांचं सहकार्य असलं तर ही गोष्ट शक्य होते. आणि पाटील सरांना माहिती आहे की आम्ही जो जिथं जिथं कार्यक्रम केला त्या त्याच्या दुसऱ्या वर्षी आम्ही तिथे फक्त लो- लोकांच्या वाढदिवसाला जातो, त्या खड्ड्यांमध्ये रोपं लावायला आम्ही जात नाहीत. ही आमचा हा इतिहास आहे. इथे प्रत्येक शाळांमध्ये जाऊन आणि जसं रामायणामध्ये वानर सेना होती, तर आता आम्ही सामाजिक वनीकरणने प्रत्येक शाळेतील विद्यार्थ्यांना प्रबोधनासाठी हरित सेना म्हणून एक उपक्रम चालू केला आहे. आणि प्रत्येकाने किमान एका कुटुंबाने जेवढे त्या कुटुंबात सदस्य असतील किमान एक तरी झाड त्यांनी जगवलेलं पाहिजे. रोपांचा पुरवठा होत असतो. पर्यावरणाचं नगरपालिकेने सुद्धा या वर्षी जवळजवळ नऊ लाख रुपये किमतीचे रोपं आमच्या विभागाकडून विकत घेतलेत. विकत घेतल्याने काय नगरपालिका एवढा खर्च करते, तर आपण तिघाट दोन अडीचशे रुपये नसेल काही तुमच्या घरामध्ये जुने कपडे असतात त्याचे फक्त तीन बांबूच्या काड्या लावा, असे पद्धत जशी आपल्या या रथाने डेमो सुद्धा केले लोकांनी. म्हणजे ज्याला मनापासून तळमळ असेल तो वृक्ष लागवडीसाठी हे करेल. आपल्याला विकत घ्यावा लागतो. हे ऑक्सिजनचंही काम करतं, सावलीचंही काम करतं, हे परोपकारी काम आहे. वृक्ष लावणे, वृक्ष लागवड हा एक देवाची उपासनासारखा एक उप- उपक्रम आहे. तर आपण सगळ्यांनी सहभाग करून.
हा असे दाब पड असे.
उपस्थित पर्यावरणप्रेमी माननीय श्री उदय बापू, गस सोसायटीचे चेअरमन श्री उदय बापू, अ, सर्व मित्रमंडळी आमची, अ, नितीन विस्पुते सर, प्रवीण सर, मदन बहुलाठी, राणे साहेब, अ, सौ रोहिणी सोनार मॅडम, त्या सब म्हणजे सहकुटुंब आलेले आहेत इथे आणि मी आपलं सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करतो. आज सामाजिक वनीकरण, जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड आणि निमखेडी रोड मित्रमंडळ परिसर या सर्वांनी मिळून वृक्षारोपणाचा इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी सामाजिक वनीकरणाने आपल्याला एक हजार झाडं उपलब्ध करून दिलेली आहेत. जैन इरिगेशनने हे सर्व खड्डे करण्याची यंत्रणा सर्व उपलब्ध करून दिली व सर्व अ, बऱ्या प्रकारे मनुष्यबळ आणि मित्रमंडळ मंडळींना उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे श्री उदय बापूंनी आजच शंभर झाडांना ट्री गार्ड देण्याचं सुद्धा अ, आज इथे जाहीर केलेलं आहे. मी या सर्वांचे सर्वप्रथम आभार मानतो. आपणा सर्वांना मी एक कळकळीची विनंती करतो की आपण पर्यावरणावर असं नुसतं बोलून प्रेम करू नये. आपण घरातून निघताना किंवा आपल्या मुलांना शाळेत जाताना जर घरातून बाहेर पडत असतील तर प्रत्येकाने एक बाटली पाण्याची घेऊन जावी व त्या मुलांनाही सांगावं, आपण सुद्धा समजून घ्यावं की मी एक झाड जगवणार आहे आणि त्या मुलाला पण सांगावं की एका झाडाला तू रोज पाणी टाकत जा, एक झाड तू दत्तक घे. अशी एक संकल्पना आपण इथे करूया आणि वृक्ष संवर्धन करूया. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.